तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनल, ज्याचं नाव आहे Yes.
Life with Mayur.
Thumbnail बघून तुम्हाला समजलंच असेल की अ, कसा आहे आमचं गिरगाव दर्शन केलं आम्ही, प्लस व्लॉग कसा आहे फुल आणि कसे कोणी फसवलं, काय किती पैसे गेले, ते वीस रुपये कुठे गेले, ते सगळं कळेल. पूर्ण ब्लॉग बघा. सो थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल पूर्ण ब्लॉग कसा आहे. सो हा ब्लॉग एन्जॉय करा. बाकी अ, बघा नेक्स्ट क्लिप्स.
सबस्क्राईब करा
येस, सबस्क्राईब करा आपल्या तुमच्या आवडत्या channel, Like share सगळंच.
आणि like share.
बाकी भेटू पुढच्या क्लिपला. आता तुम्ही पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला आता पुन्हा डिस्टर्ब करत. Bye bye.
Master office पहुंचे। दो लाइसेंस हमारे मास्टर ऑफिस पहुंचे। दो लाइसेंस हमारे मास्टर ऑफिस।
बट ठीक आहे, आम्ही दोघं पण एन्जॉय. <laughs> होबडे ना खरं खरं निघतं ॲक्च्युली. मला ना मला नव्हतं माहिती ॲक्च्युली. किती वाजले रे?
Twelve forty three
forty three नसतील, थर्टी थ्री.
thirty three
हां, बारा बत्तीसला ती पोचणार होती, टाइम परत फिरला आणि बारा तेहतीसला चर्चगेटला पोचली. चर्चगेट नाही, सॉरी, हां मरीन नाही रे, मुंबई सेंट्रल.
मरील.
आम्हाला ना ॲक्च्युली ते प्रवासामुळे डोकं फिरलंय, आमच्या डोक्यात काही आम्ही काय बोलतोय आम्हालाच कळत नाही. असू दे, पण आता नेक्स्ट स्पॉट कुठला असेल तो आम्ही दाखवू. आता आम्ही काहीतरी पिऊ, पाणी वगैरे किंवा ज्यूस तरी, आणि मग डायरेक्ट आपण जिकडे चाललोय ज्या कार्यासाठी, ज्या कार्यक्रमासाठी <laughs> तिकडे जाऊया. आता बाकी भेटून नंतर नेक्स्ट क्लिपला. गाईज आपला मुंबई बघा. हा विचार ना आता आपला.
पेट्रोल पंप
चला आता आपण चाललो आहोत. भाई अपना मुंबई, मुंबई बघा अपना मुंबई मेरी जान.
बघू शकता मुंबईच्या हायवेवरती विलेज.
चला आता आम्ही पेट्रोल पंपला चाललोय, नेक्स्ट स्टेप तिकडेच घेऊ. Let's go. Guys काका म्हणाले पेट्रोल पंप हा एवढूसा पेट्रोल पंप आहे, तिकडनं आता आपण सरळ चाललोय. तिकडे बा पोलीस काका कोणाच्या तरी हे पावती फाडतात का शॉप उचलतायत, तिकडे ज्यूस पिऊया आपण जाऊन. आम्हाला ॲक्च्युली तहान लागली.
दोन माझी मैत्रिणी
हे बघा मुंबईचे रस्ते गाईज. ॲक्च्युली मला खूप छान वाटतं, खूप दिवसांनी बघितलं.
चरणी
आता पोलीस काकांनी बघितलं ना तर मला बांबू मारतील, सध्यासाठी थांबतो, नंतर घेऊ क्लिप.
पोलीस त्याला घेऊन गेले.
फायनली आम्हाला हां पोलीस, तो तुम्हाला माहिती आहे ज्याचा मी सांगत होतो ना, त्याला पोलीस घेऊन गेले. सोडा आता finally juice continue sorry enjoy करतोय आम्ही. पेट्रोल पंपच्या इकडे सरळ सरळ आता बघूया काय.
आजोबा बघत होते काय, आजोबांनी बघितलं नाही कधी ट्रायपॉड.
आजोबा आजोबा एकदम फायर होते एकदम. Let's go, पुढे जाऊ आता, पुढे बघू. तर गाईज आपण पोहोचले आपल्या स्पॉटवर.
मुश्किलीने आलो पण आलो.
हां ॲक्च्युली खूप खूप कष्ट केले. फायनली आत घुसू आता आणि तिकडे जाऊन.
विष्णुदेवताभ्यो नमः सर्वजाते धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि. विष्णुदेवताभ्यो नमः सर्वजाते.
तर गाईज आम्ही आलोय.
पिशवी घेऊ, वरती व्हायचंय पाणी बाजूला दोघांनी श्रीकृष्णाय वरती
आता काहीतरी खाऊ आणि मग चला काका चालले काहीतरी आम्हाला खायला.
आरतीला यायला लागेल.
अच्छा असं आहे का काका? हाय करा. ओके, काकाने आम्ही चाललो आता पार्टीला, नंतर मग यायचं आरतीला.
माझ्या पाठी करत नाही बसली असती तर आली असती पटकन.
नाही तर काय काहीच. जो आम्ही विनय शोध विनय रेस्टॉरंट शोधत शोधत होता ना, तिकडेच आता आम्ही नाश्ता केला. सुपर होता, एक नंबर नाश्ता. आणि अहो कोण नाही शी बाबा, काकांना मोठा अपमान करते बघ. आमचा ब्लॉग चालू आहे ना, आपण कुठे गेलो फिरायला. काकाने आम्हाला मिसळपावची पार्टी दिली आहे, त्याची नोंद करून घेतो. खूप भारी होती ॲक्च्युली मिसळपाव ना, पोट भरलं. आता जेवायची इच्छा नाही, आता जाऊन डायरेक्ट विरार विरार काटे
अरे एवढीशा जागेत शोरूम आहे.
शोरूम बघा काहीच एवढीशा जागी शोरूम एवढीशी.
साक्षीला पाठव ना.
हो ब्लॉग चालू आहे आपल्या युट्यूबला, जर अख्ख्या जगप्रसिद्ध होईल हा ब्लॉग. गाईज भरपूर प्रेम द्या ब्लॉगला, खूप प्रचंड प्रमाणात व्हायरल करूया.
मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात कलियुगात सर्व जीवनाचा आणि नमः हरे नमः. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की. त्यानंतर ब्राह्मण पूजनाच्या सर्व विधान सांगून सतराम भगवान अदृश्य झाले. वृद्ध ब्राह्मण सांगितले एवढं मी आवश्यक असा ध्यास दरिद्री ब्राह्मणाला लागला. सुख बघून शेवटी सतराम प्रभूचा लोकांना दिला. या ठिकाणी.
काय
बघू शकता काय जिथे आम्ही खाल्ला आणि आता बघ केवढी गर्दी झाली.
ॲक्च्युली गाईज गर्दी बघा, गर्दी. तर मित्रांनो आम्ही पूजेवरून लवकर निघालो, कारण आता आम्ही जरा म्हटलं आमचं जरा किटे आम्हाला जरा फिरायचं. सो विचार चाललाय मरीनला किंवा गिरगाव चौपाटी चौपाटीला जाऊ, नाहीतर कालाघोडा फेस्टिवल आजपासून सुरू झाले पंचवीस तारीखपासून, I mean कालपासून. सो बघू चालू. बघा काय काय बोलतो बोलतो आपण चालत असतो आणि मधून जरा ही ह्याला काय बोलतात रे, ओके चर्च आहे.
चर्च आहे हे. नाही इन्स्टिट्यूशन आहे कसं तरी. बाय काय बाय बायरामजी जी जे भोये इन्स्टिट्यूशन.
सॉरी गाईज, मी ना गाईड करायसाठी चुकीच्या माणसाला निवडले. हा
अरे लिहिलंय भोये हे बघ. आणि समोर काहीतरी वेगळंच आहे, तिरंगा लागला.
आपला भारताचा तिरंगा जो चढलो आणि लगेच हा बोलतो आदित्य घाबरतो तुझे संपतो. ट्रेन बघा, रिकामी ट्रेन, रिकामी पकडो. गाईज होणार त्या मेगा ब्लॉकच्या नादात ना मला रिकामी ट्रेन आज एक पण बघायला नाही मिळाली. जी ती आता दिसते ना तिकडे तीच आहे, जराशीच आहे रे भाई, ह्याला रिकामी बोलतात आमच्यात.
भरले भरले आहेत माणसं. हे बघा समोर कावळे उडत आहेत, गरुड आहेत रे, गरुड आहेत, गरुडाने घारी आहे.
आणि हे बघा आपल्या या इमारतीवर आपला कुठे गरुड घार काहीतरी आहेत. आमचा गाईड करणारा जरा चुकीचा आहे. ते बघा ह्याला बोलतात हिच्या आईला.
अरे चर्चगेटवर सगळं रिकामीच आहे.
ॲक्च्युली ना आम्ही आल्यानंतर एवढ्या ट्रेन सगळ्या रिकाम्या आल्या, आम्ही याच्या आधी पूर्ण भरलेल्या होत्या. वाटतं ही ट्रेनची इच्छा नव्हती आम्हाला इथे सोडायची, पण आम्ही आलो. हे काहीच इकडनं एवढ्या जवळून दिसतात ना घारी, मी फर्स्ट टाइम बघतोय.
हे काय
लास्ट टाइम मी माझ्या आजीच्या बाराव्याला बघितलेली जवळ. हा ॲक्च्युली जवळ होते. हे बघा हा दिसतोय तुम्हाला, नाही दिसणार, राहू दे गाईस.
घारच आहे, घारच आहे, बरोबर आहे. म्हणजे झालं का नाही आपण
गाईस कोण बोलतं आयटम बरोबर फिरायला फक्त यायचं. मेरे भाई के साथ घूम रहा हूँ मैं, मी एन्जॉय करतोय. आयटम हवी होती बट ठीक आहे, चेहरा मजबुरन आहे.
आज आपला स्वतः नाही घरी नाही जायचंय गाईज, आपण गाईज एक घोळ झालाय.
मी काय बोलतो, मरीन लाईन्सला ट्रेन पकडून जाऊ का? अरे मरीन लाईन्सला ट्रेन पकडायची मार्केट.
आम्हाला जायचं होतं मरीनला, म्हणून आम्ही असे गेलो. नंतर कळलं आम्ही मरीनवरूनच उतरून आलेलो. मागाशी जी क्लिप घेतली ती मी आता बघितली. सो मरीनला उतरलेलो आणि आता उलटे आम्ही परत चाललोय. पार्टी पार्टी नाही पाठी. आता मरीनला जाऊ आणि आता पुढचं पुढे काय आम्हाला नाही माहिती. आम्ही दोघंच आहोत. माझ्या ॲक्च्युली माझ्या आईला सांगितलं की ना ह्याचे पप्पा येत आहेत आणि पण ॲक्च्युअलीमध्ये ह्याच्या पप्पांना टाईम नाही, पप्पा नव्हते येते आले, तर आम्ही दोघंच आहोत. आणि असं दाखवतो या लोकांना इकडचं की आम्हाला सगळं माहिती आहे, पण आम्हाला घंटा काय माहिती नाही इकडचं.
मरीन लाईन्स ते आता कुठे गाडी डायरेक्ट कुठे कुठे थांबेल?
कुठे कोण कुठे थांबेल आता?
आता इथे खालीच गाड्या भेटेल ना आपल्याला.
रिकाम आहे. हो
तर मग आता गाडी इथून ते कुठे थांबेल डायरेक्ट मरीन लाईन्स वरून?
मरीन ना चर्चगेटवरून डायरेक्ट विरारला. कुठला मग गेला विरार, सगळे चर्चगेटवरून येणार.
ते कळलं मला, पण मध्ये आता थांबेल ना स्टेशन गेलं बोरिवली वगैरे काहीतरी. ते पहिला पुढचा
काही तुम्हाला आमचं कन्व्हर्सेशन ऐकून असं वाटलं असेल आम्हाला काहीच माहिती नाही. ॲक्च्युली नाही माहिती काय आम्ही आम्ही हा आणि आज कळत नाही, आज कधी नाही, आज जाम गरम होत आहे.
आम्हाला आम्हाला फक्त हवा खायची ते पण पंखे लागले.
मी वाईट घेतलंय आज, उलट सगळेच वाईट घालून आले कारण आज आपला गणतंत्र दिवस आहे.
हे का ते का म्हणजे
सगळ्यांना मला गणतंत्राच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आणि ऐका, मला ना जास्त माहिती नाही इकडे काय काय आहे फिरण्यासारखं, म्हणजे एकच आपला नॉ हा नेक्स्ट टाइम आपण जाऊया तिकडे.
काका खुश आहेत, काकाने गणपती. कमेंट करा, पुढच्या वेळेला दाखवतो.
तुम्ही कमेंट करा, आम्ही जाऊच. आणि हो, कुठली तरी एक कन्सेप्ट सजेस्ट करा ज्याच्यामध्ये आम्ही दोघं शोभू आणि आमच्याबरोबर आपला युवराज जो तिसरा पार्टनर आहे तो शोभू.
बघून
ठीक आहे, तुम्हाला नंतर आपण नंतर भेटू नेक्स्ट क्लिपला. आपण आता कुठे कमळा कन्या <laughs> शाळा मार्ग बंद आहे आदित्य ते
कोण बोलला उघड आहे? कुठून उघड
बाय बाय. तर मित्रांनो आम्ही कुठेतरी आलो आहोत. आम्हाला काही आम्हाला काही आयडिया नाही.
बाहेर जायचा गेट लक्षात ठेव, दुसऱ्या दुसऱ्याच गेटमधून बाहेर पडायचं.
हां, आम्ही कुठेतरी आलोय, अनोळखीच ठिकाण. ॲक्च्युली कुठेतरी गार्डन आहे,
कमला उद्यान
हा कमळा उद्यान म्हणून. मगाशी मला बोललो लास्ट क्लिपला.
गेट लक्षात ठेवा, पुढच्या गेटमधून आता ते
आता हरवू इथे काहीच नाही, इथं दुसरीकडे जायचं.
चांगलं आहे, काहीतरी आहे.
खूप शांत जागा आहे, पीसफुल, काहीच पीस, छान वाटतं इथे आलं. पण कुठे ॲक्च्युली अशा आजी आजोबा उद्यान, ओके तिकडे लिहिलं आजी आजोबा उद्यान.
पण नंतर कळलं इथे कॅमेरा यूज करायचा की नाही. आजी आजोबा उद्यान
त्या गाईस तुम्हाला पूर्ण जागा दाखवतो, थांबा. इथे आजी आजोबा सोडून कार्टी नातवंड आहेत.
तिथे पोरं तिथे कमल दल्ला असं वेगळंच वंदे मातरम होतं ना. हा ना, अरे हा, मग आम्हाला शिकवलं कसलं कसलं वंदे मातरम.
हा भारतातलं आहे नक्की. आज कुठे आलो आम्हाला माहिती नाही. ते ना आपलं पालघरचा जो होता ना ब्लॉग,
अरे असे काय बघतात खाली? हा बा
हाय रे कुठेतरी आलो आम्ही.
अरे वा वा या
ए कशा चढ, ए हा इथे वर्कआउटच आहे, काही आपण वर्कआउट करूया चला थोडं. हे खाल्लंय ओकू आपण कुठलं कसं होतं ते चायला पडत नाही ना कोण, मग ठीक आपलंच.
काय बरं
तेच आम्ही हा पार्क आहे कुठला माहिती नाही, ह्या कोणाची तरी आहे स्मारक आहे कोणाचं तरी, ते सोडा.
फालतूगिरी करायला गेलो. आता उगाच एवढा वेळ वाया घालवलाय. आता आम्ही काय कुठे जायचं आता?
Marine lines.
आता आता मरीनला मध्ये रस्त्यात जर कुठला स्पॉट मिळाला नाही तर. आता कुठल्या गार्डनला आलेलो आपण?
काय माहिती काय कमला उद्यान झालं. थांबा, बाहेर नाव दिलंय.
कमळा उद्यान. आपण वाचूया बाहेर जाऊन. पण कसं वाटलं गार्डनला?
काय नाही, जरा ठीकठाक होतं.
सगळे असे बघतात जसं की आता आम्ही काही गुन्हाच केला भाई याच्यात येऊन.
हे बघ, सका पाटील उद्यान.
हे बघा, सखा नाही तसं का पाटील असंच आहे.
कमला उद्यान बिद्यान काय नव्हतं ते, सका पाटील काय नाही रे, कमळाबाई कन्या शाळा मार्ग काय ते.
हे बघा वर लिहिलंय कमळाबाई कन्या. काहीच आम्ही वानखेडे स्टेडियमच्या बाजूला म्हणजे जवळपास मरीनच्या आलोय. कुठे आलो आपण? वानखेडे कुठे रे? वानखेडेच्या जवळ आहे. तर गाईज आम्ही आलो मरीन लाईनला. हे बघा, हा कुठला तरी ग्राउंड आहे. हा वानखेडे स्टेडियम नाही आहे ॲक्च्युली, तो साधा ग्राउंड आहे.
सॉरी.
आम्हाला नाही कळलं, तुम्ही समजून घ्या ना. मी पहिल्यांदा एकटाच आहे. ते बघा आमचं माकड गेलं. ॲक्च्युली त्याला क्रेज आहे क्रिकेटचा, जो मला नाही आहे. मला नाही कळत काही त्यातलं, तुम्ही समजावाल तेव्हा ना. एक गाळा येते वाटतं तिथे इनोवा आहे इथे. गाडी एक एक नंबर आहे काय काय बोल, जीप आहे. हे बघा चेहरा भाई खूप डल झालाय त्याला. आता आपण मरीनला आलोय, तिकडे चर्चगेटला जाऊ चालत. शॉपिंग काहीतरी करायचा विचार आहे माझा, पण पैसे नाही आहेत. कोण करतं का ट्रान्सफर? म्हणजे जरा चार पाच हजार ठीक आहे. पक्ष एक एक नंबर.
नेट प्रॅक्टिस, नेट प्रॅक्टिससाठी मी
ते काय असं मला माहिती नाही, तुझं सांगतो ऐका.
दुसरा बॉल टाकतो ना.
बघायचं आहे, थांब बघूया.
चल
चला काहीच पुढे आता बघू आता पुढे चालेल. मरीनला आपण चालणार आहोत, तिकडे जरा फ्रेश होऊ, मग ते पिऊ. खायचं तर भूक नाही, भूक तर अजिबात नाही. आपण मिसळ खाल्ला विनयचा, विनय रेस्टॉरंटचा. आता सध्या पियायचं तहान लागली आपल्याला, त्या बाजूला जायचं. आता रोड क्रॉस करू. आता सध्या क्लिप्स घेत नाही रोड क्रॉस.
मग हायवे
आपण मेन रोडला का आलोय आदित्य? YONO S B I. काही आपलं आता मुंबई दर्शन करूया. आमचं दर्शन खूप झालं काय बरं, आता मुंबई दर्शन. आता तुम्हाला आपली मुंबई बघायची, I mean बघितली असेलच, पण माझ्यासोबत जरा एन्जॉय करा. Let's start. हा बघा, हा ग्राउंड कुठला माहिती नाही. आजच तिकडे झालं आहे आपलं रिपब्लिक डेचं सेलिब्रेशन. आम्ही ना नेमके हायवेवर आलो होतो. मरीन लाईन्स बघा, मरीन लाईन्स. मुंबई दर्शन होत आहे. आता सध्या कुल्फी खाऊ. मला पाणी पाहिजे आहे, पाणी नाही मिळालं बाई. पैसा नुसता पैसा.
इथून चालत गेला तुझा गेटवे पण आला.
वीस रुपयाची कुल्फी आहे, कोणाची वाट लावली. फक्त बर्फ खात असं वाटतंय. हे बघा गाईज, फायनली आलोय आपण मरीनला. आता जाताना आदित्य म्हणतो की मरीनला. आदित्य आईस्क्रीम संपलं. हो तुम्हाला एक सांगतो गाईस, हे ना आईस्क्रीम आम्ही फक्त हातात धरून ठेवलेलं. मी माझं तर असंच वितळून पडलं, म्हणजे खाल्लं तसं मी अर्धा एक वितळलं. मरीन बाय छान वाटतं. सो फायनली आम्ही ना तीन दिवसापासून बोलतोय जाऊया जाऊया, पण कन्फर्म नव्हतं. नंतर झालं फिक्स. आता थकलोय, ताकद नाही. चर्चगेटला चला मित्रांनो, चर्चगेटला हळदी भाई पागल पडेल.
बघू चल.
आश इकडनं चाललोय आता आपण, चाललोय मस्तपैकी. आहाहाहा. आधीच असे फोटो काढू. इथे बघ, मजा येते काहीच. ॲक्च्युअल म्हटलं मजा येते. ऊन लागते, गरम होत आहे, पण त्याला पण आम्ही एकदम दोघं मिळून फाईट करतो ते आम्ही उन्हासोबत. खूप पब्लिक आहे काही. संडे ॲक्च्युली, संडेमुळे आज सगळे पुन्हा मरीन लाईनला संडेला येणार. आबास आबास आहे कारवारी चोरी. आता आम्ही बसलोय, ॲक्च्युली बसलोय म्हणजे सिग्नल लागलाय.
सिग्नल लागला.
किमान काला घोड्याला तरी मराठी माणसं भेटतील अशी अपेक्षा आहे मला.
मुंबईचे रस्ते केवढे क्लीन आहेत आणि आपले विरारचे रस्ते.
बरेच आपले विरारला पण आता.
हा, जर तुम्ही हायवे
काय आम्ही आलो ना ज्या रोडला मुंबईच्या आपल्या,
मुंबई क्रिकेट
गाड्या सुपर्ब आहेत, गाड्या एक एक नंबर आहेत.
दोन दोन मिनिटाला स्कॉडा, बीएमडब्ल्यू आणि मर्सिडीज दिसते.
ते सेट पण झाली लगेच. आता आम्ही चाललो आपला, मला हा रस्ता कळला ज्या रस्त्यावर मी लास्ट टाइम आपला ब्लॉग झालेला, जो वर्धन दादापासून सगळे श्रावणी त्याचे जेवढे फ्रेंड्स होते सगळ्यांसोबत काढलेला तो हा तोच रस्ता आहे. त्यामुळे आता आपण चाललो आहोत कालाघोड्याच्या रस्त्याला, पण कालाघोडा नाही बघणार आहोत कारण तो रात्रीचा फेस्टिवल. आता थोडीफार काहीतरी वस्तू घेऊ, काय मिळाली तर काहीतरी आठवण म्हणून आम्हा दोघांची. बाकी नंतर पियायचं तर आहे ज्यूस आम्हाला, आता पाणी आता ज्यूस प्यायला जाऊ. आज चिकट रुमाला नाही पुसला, माझा पण झालं चिकट. आज आमच्या चिकट झालं तर आमच्याकडे हात पुसायला सुद्धा रुमाल आमचा ऑलरेडी चिकट आहे, आमच्या घामाने इतकी गरम होत आहे ना आम्हाला. आणि त्यात आदित्य कधी शर्ट घालत नाही ज्याने. तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहोत ईस्टला का वे.
आइए महाराज.
काहीच मरीनवरून आम्ही जे घेतलं ना पाण्याची बॉटल, तिकडं खूप मोठं नुकसान काय आहे ना, ती लोकांनी आम्ही पन्नास दिले, आम्हाला फाटलेली वीसशे नोट दिले आणि प्लस पाचचा कॉईन दिला आणि परत देत नाही, घेत नाही बोलतो आम्ही, परत घेत नाही म्हणून.
आता द्यायचा तो.
मित्रांनो आता दमलोय, आता मग बसलोय आम्ही. तसं इकडे ना बोरिवलीच आहेत, एक पण नाही आहे जी ए सी आहे.
एक विरार आली म्हणजे एसी एसीच काढायला पाहिजे. गरमीने मेलो तरी
मग एक सिंगल येताना काढली पाहिजे होती, आता ए सीने गेलो होतो. आम्ही एकदा डबल हे आणले दोन, ते दोन्ही पण ए सीच्याच आहेत, सॉरी लोकलच आहे. आता ए सीची आली आहे, आता झोप येते, ए सीने जावंसं वाटतंय पण
जायला काय नाही, नंतर टी सी आला तर मारली होती. पैसे पण नाही थोडे फाटले नोट पाहिजे.
ती नोट जी फाटलेली होती. फायनल झालो. फायनली आम्ही विरारला आलोय, आता जाम दमलोय. आता I think राऊंडवर जायचं प्लॅनिंग चाललंय, आता बघू. थांबा एक मिनिट. आणि पूर्ण ब्लॉग झाल्यानंतर आम्हाला एंड असा करावा लागला, कारण ब्लॉगमध्ये मी जे जे बोललोय, आमचे नेक्स्ट ब्लॉग आहे आपल्या बाप्पाच्या आगमनाचा, म्हणजेच प्राप्तीकडे गणपती बाप्पाचं आगमन झालं, सो त्याचा ब्लॉग आहे आणि तो लवकरच अपलोड करेन मी, सो तुम्हाला ते कळेलच, थंबनेल स्टोरीवर होईल.
लवकरात लवकर.
यस, लवकरात लवकर येईल. प्लस तुम्ही खूप एन्जॉय कराल मला माहिती आहे. आणि thank you पूर्ण सपोर्ट करण्यासाठी, पूर्ण ब्लॉग पूर्ण बघण्यासाठी. सो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअर करा. Bye bye guys.
Bye bye.